Hello everyone, the queen या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की मकर संक्रांतीसाठी होलसेल रेटने आपल्याला कोण वाणाचं साहित्य देईल. मी शिक्रापूरमध्ये एक शॉप शोधले ज्याचं नाव आहे लोकमंगल. शिक्रापूर ग्रामपंचायतीपासून अगदी जवळ मारुती मंदिराच्या शेजारीच हे शॉप आहे. या ठिकाणी आता मकर संक्रांतीनिमित्त संक्रांतीसाठी दिला जाणारा वाण, त्याच्यासाठी असणारे खूप सारे वेगवेगळे साहित्य अवेलेबल आहेत. Plastic container, steel container, dish, त्याच्यानंतर छान सिल्वर प्लेट, पतंग, टोपली आणि अजून हळदी कुंकवासाठीचे छोटे छोटे जे दोन वाट्या असतात ते थोड्या डिझाईनमध्ये अशा पद्धतीने करंडा, असं खूप काही साहित्य त्या ठिकाणी आहे. हा प्लेस आहे पुणे नगर हायवे लगत. तुम्ही पूर्ण व्ह्यू पाहू शकता की एक्झॅक्ट कुठे आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण साहित्य जवळूनही दाखवणार आहे. इथे दोनशे रुपये डझननी मोठ्या साहित्याची सुरुवात होते. हे सगळे प्लास्टिक कंटेनर आहेत, गोल आकाराचे, चौकोनी, जास्त कप्प्यांचे सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. तुम्हाला एकदम परवडेल अशा रिझनेबल रेटमध्ये इथे साहित्य आहे. हे हळदी कुंकवाचे करंडे जे खूप सुंदर दिसत आहेत. प्लास्टिकमध्ये सुद्धा मोठे डबे, छोटे डबे, प्रत्येक वस्तू जवळून पहा सुद्धा आणि किंमतही या ठिकाणी आहे. इथे छोटे छोटे पाऊच आहेत कापडी, जे रेडी केलेले आहेत, आणलेले आहेत. जाळीचे बास्केट आहेत, छोटे पाण्याचे मगे, झाऱ्या, चाळणी, छोटेसे या ठिकाणी पाहू शकता हे अगरबत्तीचे स्टँड, डिशेस, सिल्वर डिश, अजून असं खूप सारे साहित्य या ठिकाणी अवेलेबल आहे. त्या ठिकाणी माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की जर जास्त क्वांटिटीत मटेरियल घेतलं गेलं तर किंमत कमी करून दिली जाते. म्हणजेच होलसेलचं शॉप आहे हे. जर तुम्ही जास्त प्रमाणात घेतलं तर अजून तुमचा फायदा होईल. प्रत्येक प्रकारची व्हरायटी, सीझनेबल मटेरियल या ठिकाणी अवेलेबल आहे. ट्रेंडिंगला येणाऱ्या वस्तू ज्या कुठेच भेटू नाही शकत त्या या ठिकाणी नक्कीच भेटून जातील. हळदी कुंकवासाठी या ठिकाणी पाहू शकतो आपण ज्वेलरी सुद्धा आहे. मोठ्या महिलांसाठी ज्यांचं पहिलंच लग्न झाल्यानंतर मकर संक्रांतीचा कार्यक्रम आहे त्यांच्यासाठी ज्वेलरी, लहान बाळांची ज्वेलरी तिळामध्ये अशी आहे. या ठिकाणी पतंगाचं साहित्य आहे, मांजा आहे.
हातात पकडली जाणारी सेट म्हणजे जे आपण गोल फिरवतो भिंगरी ती आहे. बॉटल्स आहेत, रायटिंग पॅड, बॅग. आता मकर संक्रांतीनिमित्त खूप साऱ्या प्रकारचे पतंग, साईजचे पत पतंग, त्याचे दोर, खूप असं खूप सारं साहित्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जर तुम्ही शिक्रापूरमध्ये राहत असाल किंवा शिक्रापूरच्या आजूबाजूच्या गावांमध्ये तर लोकमंगल शॉपला नक्कीच व्हिजिट करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. प्रत्येक सीझननुसार त्यांच्याकडे प्रत्येक प्रकारची व्हरायटी अवेलेबल असते, वेगवेगळ्या रेटमध्ये असते. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार, तुमच्या बजेटनुसार या ठिकाणी वस्तू घेऊ शकता, लहान मोठ्या सर्वच प्रकारच्या. आणि जर त्यांच्याकडे नसेल तर ते मागवूनही घेतात आणि तुम्हाला ते अवेलेबल करून देतात. एकदम छान अशा पद्धतीचं या ठिकाणी सर्व साहित्यांचं साहित्य भंडार आहे असं म्हणायला हरकत नाहीये. लहान मुलांची खेळणी, खूप साऱ्या वस्तू आहेत, पण सध्या संक्रांतीनिमित्त या ठिकाणी वाणासाठी लागणाऱ्या खूप साऱ्या वस्तू अवेलेबल आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लोकमंगल जनरल स्टोअर ॲण्ड गिफ्ट हाऊसला नक्कीच व्हिजिट करा.